कोकण आणि शिवसेना हे एकेकाळी समीकरण मानलं जायचं. कोकणच्या साम्राज्यावरचा सेनेचा सूर्य कधीही मावळणार नाही असाही दावा केला जात होता. मात्र आधी बाळासाहेबांच्या काळात नारायण राणे फुटले, मग एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर उदय सामंत, रामदास कदम आदी मंडळी फुटली. आता माजी आमदार राजन साळवी यांच्या पाठोपाठ सेनेचे मुलुख मैदान तोप म्हणून ओळखले जाणारे गटनेते भास्कर जाधव ही सेनेला जय महाराष्ट्र करण्याची चिन्ह दिसत आहेत. भास्कर जाधवांचं सूचक स्टेटस आणि क्षमता असूनही संधी न मिळाल्याची खंत हेच सांगते. खरंच भास्कर जाधव फुटतील काय, ठाकरेंची सेना शून्य होणार काय, याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. एकेकाळी कोकणावर काँग्रेस आणि समाजवादी मंडळींचं वर्चस्व होतं. मात्र शिवसेनेची स्थापना झाली आणि सगळंच पालटलं. आधी मुंबईत सेनेनं हातपाय पसरले. मुंबईतल्या चाकरमान्यावर सेनेनं प्रभाव टाकल्यानंतर आपसुकच कोकणात सेनेसाठी अनुकूल पार्श्वभूमी तयार झाली. बघता बघता कोकण आणि शिवसेना असं एक अतूट नातंच तयार झालं. शिवसेनेनंही अनेक नेत्यांना पुढे आणलं, मोठं केलं. सेनेचे पहिले मुख्यमंत्री मनोहर जोशी हे मूळचे कोकणातील रायगडचे, तर दुसरे मुख्यमंत्री नारायण राणे हेही कोकणातल्या सिंधुदुर्गचे. मात्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातच सेनेत कोकणातून मोठं बंड झालं, ते नारायण राणे यांचं. राणे यांच्या बंडानं सेनेला धक्का बसणार असं वातावरण होतं. मात्र सेना नारायण राणे यांना पुरून उरली. राणे आणि त्यांच्या पुत्रांना सेनेनं विधानसभा आणि लोकसभेतही धूळ चारली. तसंच सेनेला अनेक चढउतार सोसावे लागले, पण कोकणचा गड कायम त्यांच्या पाठीशी राहिला. मात्र एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर ठाकरे यांच्या हातातून पक्षाचं नाव आणि चिन्ह गेलं आणि त्याचा मोठा परिणाम पाहायला मिळाला. लोकसभेत ठाकरे सेनेच्या हातातून रायगड आणि रत्नागिरी या दोन्ही जागा निसटल्या. विधानसभेतही भास्कर जाधव यांची गुहागरची जागा वगळता सर्व जागांवर ठाकरे यांच्या सेनेचे उमेदवार पराभूत झाले. एकनाथ शिंदे, उदय सामंत हे आपली पकड मजबूत करण्यासाठी साम दाम दंड भेद असे सगळे मार्ग वापरत आहेत. त्यातून राजापूरचे माजी आमदार राजन साळवी आणि इतर मंडळी शिंदे सेनेच्या गळाला लागली. त्यामुळे सेनेत एकमेव नेते उरले ते म्हणजे भास्कर जाधव. आता जाधव यांनाही सेनेत घेण्याच्या दृष्टीनं eknath shinde यांनी हालचाली सुरू केल्यात. भास्कर जाधव यांचा चिपळूण आणि गुहागर पट्ट्यात चांगला प्रभाव आहे. सेनेची मुलुख मैदान तोप म्हणून ते ओळखले जातात. आता कोकणात जे संघटन पाहायला मिळतं ते त्यांचंच. मात्र भास्कर जाधव हे नाराज असल्याचं बोललं जातंय. क्षमता असूनही पक्षात आपल्याला फारशी संधी मिळाली नसल्याची नाराजी भास्कर जाधव यांनी व्यक्त केल्याचं बोललं जातं. त्यावरून लवकरच तेही शिंदे गटात दाखल होतील आणि ठाकरे सेनेचा शेवटचा बुरुज ही ढासळेल असं म्हटलं जातं. या पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांनीही डॅमेज कंट्रोलसाठी प्रयत्न चालवलेत. त्यासाठी मुंबईत एक बैठकही घेतली गेली, पण भास्कर जाधव त्याला उपस्थित नव्हते. एका बैठकीला नसलो म्हणून पक्ष सोडणार अशा वावड्या उठवणं चुकीचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर त्रेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनात माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मला मिळाली नाही, हे माझं दुर्दैव आहे आणि अनेकांच्या बाबतीत असे घडलंय असं आपण म्हणालो होतो. मात्र शिवसेनेने संधी दिली नाही असं आपण म्हणालो नसल्याचा खुलासा भास्कर जाधव यांनी केलाय. असं असलं तरी त्यांनी आपली खंत व्यक्त केले हे नक्की. त्यात त्यांनी स्टेटसवर ठेवलेला एक व्हिडिओही चर्चेचा विषय ठरलाय. यात म्होरक्या धाडसी हिंमतवान असेल तर जनावरेही विश्वास ठेवतात असा संदेश देण्यात आलाय. त्यावरून अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. भास्कर जाधव हे तसे स्वभावाने फटकळ नेते मानले जातात. आधीही त्यांनी सेना सोडत राष्ट्रवादीशी घरोबा केला होता. त्याचं फळही त्यांना मिळालं होतं. राज्याचे मंत्री म्हणून काम करण्याची संधीही त्यांना मिळाली होती. मात्र त्यानंतर भास्कर शेठ पुन्हा शिवसेनेत आले. तथापि पुन्हा सेनेत आल्यानंतर त्यांना फार काही मोठी पदं मिळाल्याचं दिसलं नाही. आता त्यांच्याकडे गटनेतेपद असलं तरी विरोधी पक्षनेतेपद त्यांना मिळणार का हा प्रश्न आहे. एकदा पक्ष सोडल्यामुळं त्यांना हे पद मिळणार नाही अशी चर्चा होती. या पार्श्वभूमीवर त्यांनी व्यक्त केलेली नाराजी विरोधी पक्षनेतेपदासाठी तर नाही ना असंही बोललं जाते. काही असलं तरी भास्कर शेठ यांना गमावणं सेनेकरिता घाट्याचं असू शकतं. पुन्हा कोकणात भरारी घेण्यासाठी ठाकरे यांना त्यांची साथ अवश्य असेल. हे बघता कोकणच्या या शिलेदाराला सेनेत ठेवण्यास ठाकरे यांना यश येणार का की हा शेवटचा भास्करही मावळणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागले. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.